नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
शब्दाला जागणारा माणूस म्हणजेच रायमुलकर साहेब. दररोज कार्यकर्ते व काम घेऊन येणाऱ्यांची गर्दी कायमच. आलेल्या माणसांचे काम ऑन the spot वेळेवर होत असल्याने गर्दी वाढतच आहे. 24 तास जनसेवेत राहून मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असलेले संजय रायमुलकर साहेब. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार, दैनंदिन जीवन जगत असताना जनतेची विविध कामे असतात. शेतकरी असो, सर्वसामान्य माणूस असो, यांची कोणत्या ना कोणत्या विभागाकडे काही ना काही कामे नेहमीच पडत असतात. राजकीय लोकांकडून कामे करून घेण्यासाठी शेतकरी व सर्वसामान्य माणूस नेहमीच धावपळ करताना आपण पाहत असतो. अनेक राजकीय लोक लोकांची कामे करत असताना काही ठिकाणी कामे वेळेवर होतात, काही ठिकाणी वेळेवर होत नाहीत. त्यामुळे अनेक जण काही राजकीय लोकांना कामे सांगणं सोडून देत असल्याचे चित्रसुद्धा आपण अनेक वेळा पाहत आहोत. मात्र याच पार्श्वभूमीवर मेहकर विधानसभेत पराभव झालेले मात्र जनतेच्या मनात सदैव आमदारच म्हणून राहणारे संजय रायमुलकर साहेब यांच्या संदर्भात आगळा वेगळा अनुभव येताना जनतेला दिसत आहे. पराभव झाला असताना सुद्धा रायमुलकर साहेबांकडे दररोज होणारी गर्दी ही सर्वांनाच आश्चर्यचकित करताना दिसत आहे. जर समजा एखाद्या व्यक्तीचा राजकारणात पराभव झाला तर तो व्यक्ती कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष जनतेच्या संपर्कात राहत नाही किंवा त्याची तशी मानसिकता राहत नाही व जनता जनार्दन ही जे रेग्युलर लोकप्रतिनिधी असतात त्यांच्याकडेच आपली कामे घेऊन जातात. हा प्रकार आपण अनेक वेळा पाहत आहोत. मात्र रायमुलकर साहेबांकडे सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री उशिरापर्यंत लोकांची गर्दी कायमच दिसून येत आहे. समजा रायमुलकर साहेबांची भेट झाली नाही तर दिवसभर त्यांचा फोन सुरूच असतो. असा हा ध्येयवेडा माणूस पराभव होऊन सुद्धा जनतेच्या सेवेत कायमच आहे. दिलेला शब्द पाळणारा, आलेल्या माणसांचे काम करून देणं, तो कोणत्या पक्षाचा आहे किंवा निवडणुकीत त्यांनी कोणत्या उमेदवाराचं काम केलं किंवा ते कोणत्या जातीपातीचं आहे हे रायमुलकर साहेब कधीच पाहत नाहीत. अगोदर आलेल्या व्यक्तीचं काम करतात व त्यानंतर त्याची इतर काही विचारपूस करतात. याचा अनुभव अनेक लोकांना दैनंदिन जीवनात आलेला आहे. यामुळे रायमुलकर साहेबांकडे येणारे कार्यकर्ते व इतर काही लोकांची गर्दी ही मात्र कायमच दिसून येत आहे. आलेल्या माणसाचं काम ऑन the spot म्हणजे वेळेवर होत असल्याने लोकांचे सुद्धा समाधान होताना दिसत आहे. काम करत असताना 1-2 वेळेस काम होत नाही किंवा काही तांत्रिक अडचणी असतात किंवा काही कामे अडचणीची असतात, मात्र त्यामधूनही सर्वसमावेशक मार्ग काढून रायमुलकर साहेब आलेल्या माणसांचे 100% समाधान करताना दिसत आहेत.
24 तास जनसेवेत राहून मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी संजय रायमुलकर साहेब हे सदैव अग्रेसर असल्याचं अनेकांना दिसून आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीला जवळपास 5 महिने होत आले आहेत, तरी सुद्धा रायमुलकर साहेबांकडची गर्दी बिलकुलही कमी झालेली नाही. उलट गर्दी वाढतच आहे. पराभव झालेल्या माणसाकडे एवढी गर्दी असणं हे मात्र भाग्याचं काम आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. आमदार असो अथवा नसो, रायमुलकर साहेबांचा शब्द कोणताच अधिकारी खाली ठेवत नाही. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की रायमुलकर साहेब काम सांगताना सुद्धा नियमानुसारच व जनतेचं काम होईल याच पद्धतीनं काम करून घेतात. अधिकारी वर्ग असो किंवा कर्मचारी वर्ग असो, हे जनसेवेसाठी आहेत व जनता जनार्दन ही आपली कामे घेऊन येत असताना रायमुलकर साहेबच आपले काम करतील असा विश्वास ठेवूनच कामे घेऊन येताना दिसत आहेत. रायमुलकर साहेबांकडची गर्दी पाहून नक्कीच म्हणावेसे वाटेल की माणूस असावा तर असा.
मोबाईल द्या ना तुमचा.
नक्की बघ. तुम्ही आपली तिथं मुंदे युवा सेने शाखा आहे का?
नाही, आमच्या
तुम्ही नावं द्या ना मग तुम्ही.
नाही नाही, इतक्या लवकर कुठं? आज चहा घ्या ना. काम होतं काय? चालू का? काम होतं कथा बी कथा माझ्याकडे टाकली ना, अपडेटवर नाव येणार नाही. हा?
याच्यावर नाही झाला.
चालू का? प्रयोजन होती, पण याच्या व्यतिरिक्त काही आता जर 20% झालं, 30% झालं, काही वाढले. आता दोन गावचे पाणी पुरवठा ज्या धरणामध्ये आपल्या पाटणच्या, तिथं त्यांनी आवाहन दिलं की बा हे धरण काळी मातीत असल्यामुळं 100% भरलं तरी दरवर्षी पाणी राहतं, पाणी जिरत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्या याच्या ग्रामपंचायतला आपण पाणी पुरवठा
डबल बनवा, रिवाईज करा. तो तुम्ही सांगून आपण ते केले नाही. म्हणून
हा, ते महत्वाचं आहे.
तुम्ही रिवाईज एस्टिमेट आता ज्या बऱ्याच तुम्ही आपलं साहेब एस्टिमेटप्रमाणे एस्टिमेट बनवले होते.
22 दिवस
आता बऱ्याच गल्ल्या नवीन वस्ती वाढल्या आमची, नवीन घरं झाले, तिकडे तर पाणी द्यावं लागेल ना. पर्यायानं ते रिवाईज करा, वाढीव वाढीव तसा मंत्री महोदयाकडे होते. आपण बोलला तसा जेवढं आपलं हम तुम्हारे पीछे पीछे.
कुठल्या पदावर गेले तुम्ही?
राज्य उपाध्यक्ष.
राज्य उपाध्यक्ष.
एक बी पार्टी दिली नाही आम्ही सगळे बरं का. आमचे सगळे.
असे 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 राऊंड.
निवड झाली त्यांची. राज्य उपाध्यक्ष झाले ते सरपंच संघटनेचे.
संपली ती पुणेरी.
मान तुम्ही.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.